नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे आणि ती म्हणजे विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना. आता विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना म्हणजे काय, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळाकडून बांधकाम कामगारांच्यासाठी विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू करण्यात आले. या योजनेचा लाभ फक्त नोंदीत केलेल्या बांधकाम कामगारांना मिळणार आहे. त्यामुळे तुमची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असेल तरच तुम्हाला विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता आपण विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात ते पाहूयात. या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एकूण चार कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामधलं पहिलं बांधकाम कामगार नोंदणी कार्ड म्हणजे तुमचे स्मार्ट कार्ड, दुसरं एक रुपयाची चालू वर्षाची रिन्युअल पावती, त्यानंतर पेशंटचे आधार कार्ड, त्यानंतर ओरिजिनल रेशन कार्ड. जर रेशन कार्ड विभक्त असेल तर पेशंटचे नाव असणारे रेशन कार्ड व नोंदणी कामगाराचे रेशन कार्ड असे दोन्ही लागतात. आता यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून जे रक्त तपासणी करण्यात येते ती रक्त तपासणी तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या योजनेसंदर्भात लाभ घेण्यासाठी एक आरोग्य कार्ड दिले जाते. हे कार्ड वापरून तुम्ही मंडळाच्या नियोजित केलेल्या दवाखान्यामध्ये जाऊन उपचार घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे अशा पद्धतीचे कार्ड आपल्याला मंडळाकडून दिले जाते. या एका कार्डावर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व नोंदणीत लोकांचे उपचार करू शकता. आता आपण या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूयात. यामध्ये एकूण दहा वैशिष्ट्ये आपल्याला देण्यात आले आहेत. त्यातला पहिला आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आधुनिक लाईफ सपोर्टने सुसज्ज फिरते वैद्यकीय कक्ष या योजनेच्या माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरं, प्राथमिक आरोग्य तपासणी चाचणी, आरोग्य तपासणी शिबिर, प्रयोगशाळेतील तपासणी हे या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरं, तपासणीनंतर सल्लामसलत या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर चौथा आहे, प्रत्येक तालुक्यात आरोग्य क्लिनिक मोफत बाहेरून सल्लामसलत या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य आहे, प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी तीन हॉस्पिटल मोफत आंतररुग्ण उपचार या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. सहावं वैशिष्ट्य आहे, पुष्टीकरण आरोग्य तपासणी चाचणी यामध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर सातवं वैशिष्ट्य आहे, अपघात प्रकरणी वैद्यकीय सहाय्य या विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर आठवं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी मोफत बांधकाम कामगार व कुटुंबाची प्राथमिक आरोग्य तपासणी या योजनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर नववं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी पाच हजार रुपये मोफत औषधे या योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. त्यानंतर दहावं वैशिष्ट्य आहे, प्रतिवर्षी दोन लक्षपर्यंत मोफत वैद्यकीय उपचार या आरोग्य सेवा योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. तर ही होती दहा वैशिष्ट्ये. मित्रांनो, तुम्हाला जर बांधकाम कामगार आरोग्य योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार ऑफिसला भेट द्या आणि तुमचे जन आरोग्य सेवा कार्ड लवकरात लवकर तयार करून घ्या.
तर मित्रांनो, ही होती विश्वकर्मा बांधकाम कामगार आरोग्य सेवा योजना तपासणी ते उपचार या संदर्भात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या बांधकाम कामगार मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.